मित्रमंडळी, कसे आहात? तर आज इथे खेडमध्ये बैलगाडा स्पर्धा आहेत, तर तेच आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूया.
क्रमांक 10 सुटला आणि 10 मध्ये परत एकदा लढत चळवळी. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा, सर्वांचा कस पणालाय. अटी तटीची लढत आणि निर्विवाद वर्चस्व. अनागाड्या गाड्या क्रमांक या मैदानातील 11 पळतोय. 11 मध्ये 3 गाड्या पळत आहे. 3 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळत आहेत आणि सुंदर लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, धाडसची गाडी, अतिशय सुंदर. अय मागणं गाव सुटल्या, 8 पायाचा माळा सुटला आणि 8 पायाच्या माळ्यामध्ये परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत आहे. बघा बघा लढत आहे, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. अर्जुन मामा.
आयोजक सन्माननीय अमितजी कदम साहेब यांच्या शुभ हस्ते.
जाऊ द्या पटपट. 20 वाले बैल तापवणार गाड्या येणार आहेत का? बैल तापवणार 20 चे बैलगाडी मालक गाड्या येणार आहेत का? 26 वाले झोपलेले जागेवान. 16 सुटला, 16 पळतोय. पंच लक्ष द्या. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पणाला लागतोय. बघा पडेल तरणा इशारा आहे, अरे म्हातारा आहे, लढत आहे. पड्याल होता कुसूरचा विशाल आणि आल्याल होता आनंदात तांबव्याचा. बघा कसा दणका बसलाय. कसं आहे, आनंदात भरून जायचं नसतं. बैलाबरोबर 4 कोलांड्या खाल्ल्या. क्रमांक शेवट या मैदानातला 26 पळतोय. लढत चालू आहे 26 मध्ये. अटी आणि तटीची लढत. एक नंबर तासा पुढे गेले. हा निळा शर्ट त्याला ऐकायचं का बघा. या माग लढत आहे. अतिशय सुंदर. एक मध्ये लढत आहे. अटी आणि तटीची लढत आहे. पडेल सुंदर नावाने. अरे लढत आहे. बघा लढत अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व सुटला. प्रेक्षक आणि सेमी 2 मध्ये परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या पळताय, सुंदर अशा एक बाद 4 गाड्या पळतायत. लढत आहे. बघा अटी आणि तटीची लढत अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. मागल्या गाड्या बघा.
झाला अजून एखादा. आणि 1,11,111 रुपयासाठी लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. अटी आणि तटीची लढत आहे. अरे लढत आहे, बघा लढत आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. मागणाऱ्या गाड्यांच्यावरती लक्ष द्या. आणि गाड्या आता ना गाड्या नोरी चार मध्ये परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत आहे. अटी आणि तटीची लढत आहे. बघा लढत, लढत, लढत आहे. अतिशय.